नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र तसेच इतर राज्यातील वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस एप्रिल ते तीस एप्रिलचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या महिन्यातील हा शेवटचा वादळी पाऊस असणार आहे. दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, कोडोली, साखरपा, मलकापूर, कोकरूड, कराड, सातारा, वडूज, फलटण या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार पाऊस राहणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, मोहरा, चिखली, मेहकर, लोणार, पातूर या भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पंढरपूर, कुर्डुवाडी, सातेफळ, अंगर, अंधरगाव, मढ या भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच वाशिम, रिसोड आणि नांदेड या भागातसुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक तीस एप्रिल रोजी कडगाव, गारगोटी, मुरगुड, राधानगरी, रायपाटण, साखरपा, निपाणी, कोडोली या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे. तसेच महाराष्ट्राशिवाय इतर राज्यातील जसे की हुबळी, बागलकोट, मंगरूळ, कोइंबतूर, बारसूर, जगदलपूर, चित्रकूट तसेच उडीसा या राज्यामधील काही भागात जसे की नरसीपट्टणम, रंपा इत्यादी भागात सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा आणि कोणकोणत्या भागात पाऊस झाला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.